नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे. तर आता लाडकी बहीण योजना अपात्र लाभार्थ्यांची खैर नाही, सरकारने सुरू केलेली मोठी छाननी. तर आता लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी आता एका नव्या टप्प्यात पोहोचलेली आहे. या योजनेचा लाभ घेतलेल्या अर्जदारांची मोठी छाननी होत आहे. तर आता ती सुरू पण झालेली असून अपात्र असतानाही लाभ घेतलेल्या महिलांचा शोध घेतला जात आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, त्यामुळे नियम डावलून लाभ घेतलेल्या महिलांचे आहेत. तर आता एकट्या जिल्ह्यामध्ये पात्र ठरलेल्या 4,36,625 महिलांपैकी तब्बल 40,604 महिलांच्या लाभार्थ्यांना सध्या ब्रेक लागलेला आहे. या अर्जदारांची तपासणी पूर्ण झाल्यावरच त्यांच्या पुढील लाभावर नियम घेतला जाणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, या गोष्टीत निर्णय घेतला जाणार आहे. योजनेचे निकष आणि अंमलबजावणी. गतवर्षी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. 2024च्या अर्थसंकल्पात या योजनेची अंमलबजावणी जाहीर केली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, योजनेचा लाभ अधिक अधिक महिलांपर्यंत पोहोचावा यासाठी काही निकष स्थिर करण्यात आलेले होते. या योजनेअंतर्गत ज्या महिलांना इतर कोणत्याही योजनेतून थेट आर्थिक मदत घेत नाहीत, त्यांचे आर्थिक उत्पन्न 2 लाख 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असेल आणि त्यांचे वय 65 वर्षापेक्षा कमी आहे, अशा महिलांना लाभ दिला जात होता. तर आता शेतकरी बहिणींसाठी खर्चाच्या पार्श्वभूमीवर छाननी सुरू. या योजनेवर हजारो कोटी रुपयांचा खर्च होत असल्याने सरकार आता या खर्चाची योग्य पडताळणी करत आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, विधानसभा निवडणुकीनंतर या योजनेच्या अर्जांची छाननी करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रक्रियेत शासनाच्या इतर योजनेतून आधीपासून आर्थिक लाभ घेणाऱ्या अर्जदारांची विशेष तपासणी केली जात आहे. तर शेतकरी बहिणींनो, जिल्हा परिषदेतील महिला कर्मचारीही या छाननीत समावेश आहेत. जर एखादी महिला कर्मचारी अपात्र असूनही या योजनेचा लाभ घेत असल्याचे, तर आता ज्या महिला कर्मचारी असूनही लाभ घेत आहे अशा महिलांवर कारवाई करण्यात येणार आहे. तर आता लाडक्या बहिणींची चांगली छाननी होणार आहे. तर शेतकरी बहिणींनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.